नमस्ते मित्रांनो, काल 2 दिवस झाला आपण शिक्षक भरती संदर्भात, टेट भरती संदर्भात ज्या काही शंका समाधान आहेत त्या शंका समाधानाचं चर्चा करत आहोत. 2-3 दिवस झाला आपण लाईव्ह येतात. लाईव्हमध्ये अनेक प्रश्न आहेत. त्यानंतर असे व्हॉट्सअपला प्रश्न येतात, फोन येतो. कालपासून जवळजवळ ते सांगलीचे एक जगताप म्हणून टेटधारक आहेत, त्यांनी फोन केला. अशा बरेच टेटधारकांचे फोन येतात. त्यातल्या बऱ्याच जे कॉमन प्रश्न आहेत की आम्हाला 87 मार्क आहेत, आमचा नंबर लागेल का, किंवा ह्या भरती प्रक्रियेत थोडासा आम्हाला रिझल्टच्या प्रक्रियेमध्ये थोडंसं घोटाळा झाल्यासारखं वाटतं आहे किंवा इतर काही गोष्टी असतील. तर मित्रांनो, मी कालही म्हटलं ना, त्याच्या अगोदरही तुम्हाला सांगितलं, जर तुमच्याकडं योग्य सबळ पुरावा असतील तर तुम्ही परीक्षा परिषदेमध्ये जाऊन तिथले वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संपर्क साधा, त्यांच्याशी चर्चा करा, तुमच्या काय शंका असतील ते त्यांच्याशी प्रत्यक्ष जाऊन भेटा, त्यांना ते सांगा. जर त्या जेन्युइन खरे असतील तर ते अधिकारी लोकंसुद्धा त्याच्यावर नक्की ॲक्शन घेतील. त्यानंतर बऱ्याच विद्यार्थ्यांनी असा प्रश्न केला की डबल डबल नावाची परीक्षा नाव असणारे परीक्षा दिल्या आहेत, एकाच नावाच्या 4 ते 5 लोकांनी परीक्षा दिल्या आहेत. तर ह्या सगळ्या काही अडचणी असतील, प्रॉब्लेम असतील किंवा आम्हाला पेपर खूप सोपा गेला परंतु मार्क कमी पडले, ह्या सगळ्या काही गोष्टी असतील, त्या सगळ्या गोष्टी पुराव्यानिशी तुम्ही परीक्षा परिषदेला जा, परीक्षा परिषदेला जाऊन त्या गोष्टींची चौकशी करा. अशी माहिती समजली की परीक्षा परिषदेने सुद्धा IBPS नावाची जी काही कंपनी होती जिला हे कॉन्ट्रॅक्ट परीक्षा घेण्यास दिलं होतं, तिच्याशी VCवरून कॉन्टॅक्ट केलं आहे आणि त्यांच्याशी चर्चा झाली आहे. परत त्या IBPS नावाच्या कंपनीने ह्या गोष्टी सगळ्या नाकारलेल्या आहेत किंवा असं काय फ्रॉड वगैरे काय झालेलं नाही किंवा इतर काही गोष्टी असतील ते झालेलं नाहीत. तर मित्रांनो, याच्यासाठी महाराष्ट्रातून अनेक टेटधारकांचे फोन येत आहेत, पुढं काय करायचं. तर मंगळवारी परीक्षा परिषदेला बरेच बांधव टेटधारक तिथे येणार आहेत, जमणार आहेत आणि ते जमून पुढची दिशा ठरवणार आहेत. तर ज्यांना कोणाला असं वाटतंय त्यांनीसुद्धा त्या दिवशी परीक्षा परिषद पुणे इथं यावं, तुमचं म्हणणं रास्त म्हणणं मांडावं, त्याचे पुरावे, त्याचे एव्हिडन्स तुमच्याकडे काय असतील ते ते सगळं तिथं तुम्ही नेऊन दाखवावं आणि पुढं काय उत्तर मिळतं याची वाट पाहावी. आणि जर उत्तरानं समाधान नाही झालं तर पुढच्या इतर गोष्टी तुम्ही अवलंबू शकता. मित्रांनो, याच्यातून बऱ्याच लोकांना शंका अशी उत्पन्न होती की जे कमी मार्कवाले आहेत तर त्यांनी भरती प्रक्रिया बंद पाडण्याचा विचार, तसं काय नाही मित्रांनो. कुणी एखाद्याने शंका उपस्थित केली म्हणून भरती प्रक्रिया किंवा इतर गोष्टी थांबत नसतात. तर त्याच्यासाठी एक सक्षम कारण पाहिजे असतं. म्हणून ह्या शंका मनातल्या काढून टाका की भरती प्रक्रिया थांबन, पुढं काय होणार. ही भरती प्रक्रिया सुरूच राहणार. निकाल लागला, आता निकाल लागल्यानंतर सध्या जी आहेत जिल्हा परिषदेमध्ये शिक्षक, त्यांचं 15 एप्रिल 2024च्या संच मान्यतेनुसार संच मान्यता होईल, त्याच्यानुसार ते रिक्त जागा प्रत्येक जिल्हा परिषद ठरवेल. जर संच मान्यतेनुसार शिक्षक अतिरिक्त झालं तर त्यांचं समायोजन करेल आणि समायोजन केल्यानंतर जे काही थोडेफार जागा राहतील त्या रिक्त जागा आणि संभाव्य भविष्यामध्ये रिटायरमेंटने होणाऱ्या रिक्त जागा, अशा रिक्त पदांचा आकडा प्रत्येक जिल्हा परिषद ठरवत असतं आणि त्या ठरवलेला आकडा तो पवित्र पोर्टलवर अपलोड करणार आणि त्यानुसार जाहिराती निघत असतात. तर साधारण ही प्रक्रिया होण्यासाठी दिवाळीपर्यंत वेळ जाऊ शकतो, दिवाळीनंतरसुद्धा वेळ जाऊ शकतो आणि मग आपल्याला त्या सगळ्या गोष्टी माहीत होण्यासाठी किंवा हे करण्यासाठी आपण चांगल्या लोकांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहा, चांगल्या व्यक्तींच्या, चांगली माहिती सांगणाऱ्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहा, जेणेकरून तुम्हाला सत्य आणि व्यवस्थित माहिती समजेल, तुमच्या प्रत्येक गोष्टीचं शंका समाधान होईल. अशा लोकांच्या संपर्कात राहा. इतर लोकांच्या संपर्कात राहून, मिसगाईड करणाऱ्या लोकांच्या संपर्कात राहून तुम्ही चुकीचं गोष्टी हाताळू शकता किंवा करू शकता. त्यामुळं योग्य माहिती देणाऱ्या माणसाच्या संपर्कात राहा. यासाठी तुम्ही आपला हा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा. तुमच्यापर्यंत वेळोवेळी वेगवेगळ्या टप्प्यावर जे काही करंट घडामोडी असतील त्या सांगितल्या जातील. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे संच मान्यतेचा निकाल आता ह्या आठवड्यात लागण्याची दाट शक्यता आहे. तो निकाल जर आपल्या बाजूने लागला तर मित्रांनो भरपूर जागा निघतील आणि आपल्या प्रत्येकाचं स्वप्न हे साकार होईल. कट ऑफ किती येईल ह्याच्यावर आत्ताच अंदाज बांधू नका. कट ऑफ किती येऊ शकतो हे जागेवर अवलंबून आहे. साधं गणित आहे, जागा जास्त निघाल्या कट ऑफ कमी येणार, जागा कमी निघाल्या कट ऑफ वाढणार. हे साधं सोपं गणित आहे. तुम्ही कॅटेगरीमध्ये असाल थोडं मेरिट कमी येणार, खेळाडू असाल त्याच्यापेक्षा कमी येणार, दिव्यांग असाल त्याच्यापेक्षा कमी मेरिट येणार. ह्या सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत. म्हणून आपल्याकडचे सगळे कागदपत्र आत्ता सध्या जे झालं आहे ते झालं आहे. आता कागदपत्र सगळे जमा करून ठेवा, बंच करून ठेवा आणि जे काही वेळोवेळी अपडेट येतील त्यानुसार कारवाई करत राहा. तुरंत तत्वता आत्ता एवढंच. आपला चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.